चाल चाल तू.
हा.
चाल लवकर, नको येडापणा करू.
अहो, कोणी पाहिलं?
आता कोण आहे तिकडं? कोण आहे पाहायला? आता नवरा बायकोच आहे ना आपण. अगं ते लग्न झालं तो कलवऱ्या मोकर आणल्या.
हा.
नाही तर मी दुसऱ्या दिवशी भिडणार होतो. त्या कलवऱ्यामुळे काहीच बोलता येणार, चालता येणार आपल्याला.
का? हा का?
आणि मग.
ते आता लग्न झाल्यावर ते येते, कलावर येतेच ना.
पण एवढं आणता असतंय का ग?
आता ती माई सखी बहीण म्हणून मला यायचे.
एखादी असते ना ती गोष्ट वेगळी.
ती मावस बहीण म्हणून मला यायचे.
तो आणल्या पाच जणी का आला त्या?
फुई बहीण म्हणून मला यायचे.
पण तो आपण बाजूला झालं नाही ना ग त्या.
माम बहीण म्हणून मला यायचे.
हा, सगळ्यात आणलं का बोकडे वाचायला?
मग त्यांना राग आला.
गेले ना 4-5 दिवस वाया आपले.
ते म्हणशील, पाय शांती आम्हाला चाल म्हणली नाही.
हा ना, बस चला आता, नको टाइमपास करू, चल. हा, मला आहे ना तुला सांगतो, पहिलीच रात्री आता आपली. हा, मस्त एन्जॉय करू, मस्त आहे काय. आपल्याला तर रात्रीचा चान्स नाही भेटत, बरोबर ना? मग आता आपण काय करू, दिवसाचा हाणून घेऊ हानी म्हणून. हां, चालेल ना? चल, मागच्या क्वार्टर चालते ना?
हं?
मागच्या क्वार्टर. हां, तिकडे खिडकी आहे, मस्त आवाज. हां.
मला लय लाज वाटते.
आता याच्यात काय लाजायचं की? तेच सांग जा, काय लाजायचं ते सांग. ऐक ना, चाल ना.
अहो, मला लय भ्या वाटत.
नाही रे, चाल, नको येडपान करत. आता व्यवहार काय, आता नवरा बायको आहे, त्यात काय लाजायचं? हं? चाल, ऐक ना, शांती आहे. मी असं आहे तवाला ना, पहिलीच आपली स्वाग राहते असं बघ.
अहो, म्हणूनच मला भीती वाटू राहिली.
का तुला त्यातला अनुभव नाही काही? बरं, तुला काही अनुभव नाही त्याच्यातला? हं? बरं चल, मला लय अनुभव आहे, मी तुला शिकवतो, चल.
तुमचं दुसरं लग्न आहे ना?
मा दुसरे, हा, तो पहिलेच आहे ना.
हा.
मग त्याच्यामुळे तुला अनुभव नाही ना, म्हणून तुला आज राहील. मग चल, मी तुला शिकवतो, चल. हां, चल. हां.
तुम्ही चला ना पुढे.
नाही नाही, तू तू सांग, चल नाही.
मी मागून येते.
नाही नाही, तू नाही असंच करते टाइमपास.
मला असं मोकळं सोडा, मला लय भीती वाटू राहिली.
का बरं?
हा.
बस चल, चल, तू मोकळी चल, चल चल, मोकळी चल, चल. कोण नाही
मॅडम, कोण येईल मग?
कोणी येईल बरं का?
नाही, दरवाजा लावू घेऊ का?
हा.
दरवाजा.
हा, घ्या लावून.
हां हां, मग हा. हा, आता लाव.
एवढा अंधार नका ना करू.
त्या तिकडे मागं उजडे ना.
हा.
तिकडे उजडे ना.
मला नुसती धडधड होऊ.
चाल, तू नको यार, फार दर दर काय आता ते. अगे तुला पहिल्यांदाच त्रास म्हणजे सवय व्यवस्था.
हा.
तुला सवय नाही तुला.
हा.
तो लग्नाच्या आधी काही नाही सवय करेल.
हा, काची?
म्हणजे तुला सवय नाही होईल ना अजून? हा, लग्नाच्या आधी करेल का काही?
नाही हो.
नाही नाही, खरं बोल बरं पाच खरं.
म्हणजे काय?
नाही नाही, मी ना अगोदर लग्नाच्या आधी करायचो.
काय?
सवय लावली होती ना, परत माझं पहिलं झालं लग्न.
हा.
परत आता हे दुसरं आहे, म्हणून मग मला अनुभव त्याच्यातला. पण तुला तसं तुला अनुभव नाही काही लग्नाच्या आधीचं काही?
नाही बाई, मला नाही. काय.
बरं, समजेल ना मला तिकडे गेल्यावर.
हा?
चल, तिकडे गेल्यावर समजेल ना. चल चल, पाहतो ना.
तुमची म्हातारी ते येणार नाही?
अगं ते गावाला गेली बहिणी कधी मावशी का.
आणि अपघात आले मग काय करणार?
नाही आले तर म्हणजे त्याला माहिती नवरा बायकोच असतील घरात कोण नाही, मग ते आवाज येतील ना आपल्याला.
हा.
शांता बाबराव झोपले का काय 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 करते अशीच आवाज येतील ना, मग आपण टाईप तयारीने राहू दरवाजा उघडायला आहे की नाही? चल या बस. क्वाटी बाय या इकडून खिडकी उघडी आहे, किती हवा येते बारा बारा. हा.
लय गरम होते हो.
हा मग आता गरमच आहे, आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि रात्रीचं तुला सांगतो अंगावर पांघरूनच घ्यावं लागत नाही.
ही जुळी कोणाची?
अगं ते मा पहिलं लग्न व्हायला होतं ना.
हा हा.
हा मग ते मा मला पोरगा व्हायला होतं.
हा.
मग ते काय झालं, ते पोराला घेऊन गेली बायको.
हा.
हा आणि पण जोडी तशीच ठेवली.
म्हणजे पोरही होतात तुम्हाला?
हा बाय.
ते कुठं तुम्ही सांगितलं आम्हाला?
नाही फारकत झाली ना.
हा.
फारकत झाली ती.
मग आता पोर या ना आणणार.
नाही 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 नाही, आता आपल्याला पोर झालं का तेच पोर या जोडी टाकू ना आपण.
हा. हा हा.
हा?
मग तवर सोडायची नाही?
काय सोडी ती, आपल्या उशालाच राहील ती जोडी.
हा.
झालं का लगेच त्याच्यात टाकून देऊ. हा मग माहिती देत जाईल जोका, तू कर स्वयंपाक पाणी. हा फक्त रडला लागलं तर पाग आली जाय. हा बरं का सांग अच्छा, लय काय लाज राहील लगेच, वय वय घाबरू नको, लगेच टपकेन होईल, घाबरू नको तू चाल.
हा.
जो बस ये, चल चल ये.
नका इकडं.
अगं ये बस ना आता काय, बस सरक इकडं, सरक ना इकडं. मग कसं काय वाटत सांग?
हं?
कसं काय वाटत माझ्या सांग. हं? सांग.
काय?
पोर पाहिजे ना तुला? हा बरं आहे की नाही? मग त्याच्यामुळे जोडी आपली बांधेलच आहे ना. एक नजरान सजरा मुकडा चंद्रवाणी कोलला ग, राजमध्ये नाचतोय कसा जीव माझा भुललाय ग, नको राणी नको लाजू लाजू मध्ये नको बिजू, हा एक नजरान सजरा मुकडा. लाजू चालेल का आता आपल्याला? हा चाल भाऊ. हा मग आता काय म्हणते आणखी बोल पटके सांग, काय अपेक्षा आहे तवाल्या? हा नाही ना, माझं तुला तू म्हणली ना मला माहिती नाही सवय नाही, मग आता सवय लावून देतो तुला.
माझ्या काहीच अपेक्षा नाही.
हां चालेल ना, फक्त गागू नको. हां तू काय करू राहिली? नका खाते काय? नका नाही खाऊ. बरं जो आहो जे आराम करू आहो जो.
अहो थोड्या गप्पा मारू ना.
आता कवर गप्पा मारायची सांग, याचा टाइमपास होऊ राहिला आपला. हा
तुम्ही लय नाचले ना आहे ना लग्नात.
आणि नाचायचं तुला आता माहिती ना, मला दमच निघत नव्हता.
ते वरात तिथे नाही का तुम्ही नागिन नाचले?
हा नागिन हा.
मला लय आवडलं ते.
हा ना हं. तू वावळ टाकायला उठले की माव.
हा.
हा
मला मा बहिणी त्या म्हणा मग जाय दाजी नो आणि टाक.
हा हा ना, तुला ते पैसे दिले का?
हा त्यांनी मला 500 रुपये दिले होते.
आणि तुला 100 रुपये सुट्टी दिली तर पाहिजे 10 10 बॅग म्हटलं वावळ टाकायला राहतो हा.
मला त्या म्हणून हे 500 रुपये ना दाजींच्या खिशात घाल.
हा. हा का?
हम्म.
हा हा नाही घातले होते तो भाव बरोबर.
चालेल चल ना ते. हं? बरं, आता करमत आहे ना तुला इकडं?
हं?
करमत आहे ना? हा.
करमते, पण मला थोडी आठवण येते हो.
काय ठेव?
मा आई बापांची.
अगं, आता एकदा नवरा केल्यावर आई बापाचा विसर पाडायचा. आता तू नवऱ्याच्या घरी आली, सासरी आली नांदायला, आता नवरा संघ आहे, आता काय आठवण यायला पाहिजे? आता एवढा गुलगुल गोष्ट चालली आहे, हां, काय आठवण यायला पाहिजे सांग. तुला आहे ना एक दोन दिवस आहे ना आई बापाची आठवण येईल.
हा.
बरं का? पण तुला एकदा जर सवय झाली ना हां, इकडं राहायची, करमायची.
काची? हा हा.
आणि मी आहे ना, तुला काय करायचं? तुला परत आईबापाचं नाव सुद्धा ध्यानात सुद्धा येणार नाही.
हा.
माहिती आहे का? हां, याला तुला सवय झाल्यावर.
हम्म.
हां, आणि मग मी तुला इतकं करील ना.
काय?
तवले हाऊस पूर्वील सांगतो.
काय हाऊस?
तवले हाऊस.
हा.
तू नको म्हणून सर करील.
काय?
हाऊस तवली, तुला जे लागलं ते.
हा.
बरं आहे की नाही? तू नको म्हणूस तर पाय बा.
हा.
जर मागं सरलं मग बोल. हा, परत तुला आई बापाचं सुद्धा ध्यान येणार नाही.
हा.
हा, तू सारखं म्हणशील मानावरा कुठे गेला, मानावरा कुठे गेला. तू घराच्या बाहेर सुद्धा जाऊन देणार नाही मला. हा, कोटच्या खाली तर तू तर जायची नाही तू, पाय बा.
हम्म.
हा, येडं थांबा म्हणशील, येडं थांबा, कुठे चालले? बरं आहे की नाही? ते तुला अजून सवय नाही ना, त्याच्यामुळं मी काय म्हणतो? चप चप.
ऐका ना.
आता काय?
त्या दिवशी नाही का ते लग्नामध्ये तो तुमचा मित्र?
हा.
हा, तो तो नुसता मला शिटी वाजवितो होता माग.
मित्र?
हा, तो राम्या नाही का?
हा.
तुम्ही नाही का त्याला म्हणायचे राम्या?
आता मला लग्नात कसं राहत तुला माहिती आहे ना, कलवर राहते.
हा.
ते नवरी क कलवर आहे क सारखे असे डोळे मारायचे काम, कोण शिट्या मारित, कोण हात लायतं.
सारखा मा शेजारी उभा राहायचा आणि त्या फोटोवाल्याला म्हणायचा, ए आमचा फोटो काढ.
हा. हा, दोघायचंच ना.
हा.
ती लई चावनाटी, ती बेवडे ती.
हा ना.
हा, बेवडे ती लई नासक ती. त्याला मी आमंत्रण सुद्धा दिलं नव्हतं. त्या मित्राचा पोराचा देईल सोडून विषय. बरं, आपला वेळ नको घालू, आणखी टाइमपास होऊ राहिला आपला.
हा.
तू आवरवर झोप.
अहो थांबा ना, मला अजून झोपच नाही आली.
तू झोप, येडपान न करू कवर का माता काय. हा, दिवस उगल तिकडून परत. हा, मग तवर जागी राहते काय?
मला अजून डुकलीच आली नाही.
येईल, पाडल्याशिवाय दुखली नाही येणार. तू झोप बरं, मी तुला थापटितो तेव्हा तुला झोप लागेल. तू झोप झोप आवर.
आलेच मी.